आज या ठिकाणी आपण पवार वस्तीवर चोपडं ज्या ठिकाणी आलो आहे, या ठिकाणी आपण या ठिकाणी गव्हाचं पीक होतं. या आपल्या पवार सरांना आपण काय केलं होतं, इथं शेतकरी आहेत चांगले प्रगतशील बागायतदार, त्यांना आपण ओलिफ हे औषध त्यांना वापरा, गव्हाला चांगलं रिझल्ट आहे असं त्यांना आपण सजेस्ट केलं होतं. त्यांनी काय केलं, आपल्यावर विश्वास ठेवला आणि यांनी आपल्याकडून ओलिफ औषध दिल्यानंतर त्यांनी त्याचा चांगल्या पद्धतीने वापर केला आणि गव्हाचं पीक आपण आता बघितलं तर बघा खूप चांगल्या प्रकारचं पीक आलेलं आहे. आता इथं पुढं त्यांनीच त्यांना कसा रिझल्ट आला, त्यांचा पहिला गहू कसा होता ते त्यांच्या मनोगत त्यांच्या शब्दामध्ये ते व्यक्त करत आहेत.
मी गहू पेरताना मला लोक म्हणली की तुम्ही पेरताना का कुठले तरी मिक्सचर टाका, पण माझ्या थोडं काही अडचणीमुळे मी काही टाकलेलं नाही. गहू पेरला, दोन पाणी बसल्यानंतर थोडासा युरिया एक 10-15 किलो टाकला, 10 पान गहू आहे आणि 10-15 किलो गहू टाकला आणि परत म्हणलं गहू काही येणार नाही, मनीच भरा म्हणलं मोडून टाकावं. पण कर्मयोगाने म्हणायचं आम्हाला गुरुजी भेटलं हनुमंत गाडेकर आणि यांनी ती ओली औषध सोडा म्हणली. आता आम्ही ते घेऊन आलो आणि सोडलं तर असा रिझल्ट असा आला की गहू बी एक नंबर आलेला आहे काय, आणि टवटवी बी चांगली आणि एवढ्या एवढ्यात गहू दाखवाय नाही असा माझा गहू आलेला आहे. तर मला सगळ्याला विनंती आहे की ही औषधं घ्यावीत सगळ्यांनीच, कारण एकतर ते जैविक आहेत, हां, कुठलाही हे नाही आणि लगेच रिझल्ट मला मिळाला, त्यामुळे त्यांचं मी आभारी आहे.
Thank you. ठीक आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीने गव्हाचं पीक उत्पादन घेतलं आहे. इंडिया ॲग्रोच्या औषधाचा खरोखरच म्हणजे वाखाणण्यासारखा रिझल्ट आहे, जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे, त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये व्यक्त केलेला आहे. तर इथून पुढे सर्व शेतकऱ्यांनी इंडिया ॲग्रोची औषधं वापरावीत असं आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. जय इंडिया ॲग्रो.
जय इंडिया.